आज आपण आपल्या रेसिपीमध्ये खूप सोपा आणि झटपट होणारा असा नाश्ता तयार करणार आहे. या नाश्त्यासाठी फक्त आपल्याला एक वाटी एवढा रवा घ्यायचा आहे आणि 4 चमचे किंवा अर्धी वाटीनं तुम्ही अर्धी वाटी एवढं बेसन पीठ घेऊ शकता. आणि रवा घेताना बारीक रवा घ्या आणि त्यात 2 ते 3 चमचे छान दही टाकून घ्यायचं. थोडीशी 1 चिमूट एवढी हळद टाकायची, थोडे धने जिरे पूड टाकायची आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. म्हणजे मिश्रणाचं पीठ आपल्याला बेसन पिठासारखं आपण जसे भज्यासाठी करतो त्या पद्धतीनं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलं की तुम्ही बघू शकता आपला रवा किती छान फुलला आहे. हा बारीक रवा असल्यामुळे पटकन भिजतो, त्यामुळे भिजत घालण्याची आवश्यकता पडत नाही. तुमच्याकडे जाड रवा असला तर तुम्ही तो मिक्सरला फिरवून थोडा बारीक करून घ्या. चवीनुसार मीठ यात ॲड करून घ्यायचं आणि थोडासा 1 चिमूट एवढा मी सोडा यात टाकणार आहे, म्हणजे पाव चमचा एवढा मी सोडा टाकला यात. थोडंसं पाणी टाकायचं सोड्यावर, म्हणजे तो सोडा लगेच फुलायला मदत होते आणि छान आपलं हे बॅटर तयार करून घ्यायचं. याच्यावर छान आपली हिरवीगार अशी थोडीशी कोथिंबीर टाकायची. तुम्ही आवडीप्रमाणे भाज्यासुद्धा ॲड करू शकता, पण मी असा साधा प्लेनच असा नाश्ता तयार केला. हा नाश्ता खूप टेस्टी झाला होता म्हणून ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. त्यानंतर एकीकडे पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं. 2 ते 3 चमचे एवढं मी पॅनमध्ये तेल टाकून घेतलं आणि तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं. आणि तेल गरम झालं की त्यात थोडीशी मोहरी टाकायची. मोहरी छान फुलली की थोडेसे हिरवी मिरचीचे तुकडे टाकले आणि कढीपत्ता टाकून घेतला. त्यानंतर गॅस बारीक केलेला आहे आणि तीळ टाकायचे आहे. तिळामुळे आपली ही रेसिपीला खूप छान चव येते आणि हा नाश्ता खूप अप्रतिम असा लागतो. तीळ छान फुलले की आपण तयार केलेलं पूर्ण बॅटर आपण पॅनमध्ये ओतून घ्यायचं आणि सगळीकडे छान व्यवस्थित पसरवून घ्यायचं आणि त्यावर 5 मिनटं आपण झाकण ठेवून एकीकडनं हे छान शिजवून घेऊ.
Kind of.
एकीकडनं छान शिजलं, आपण बघू शकता किती छान आपला नाश्ता तयार झाला आहे. आता आपण साईड पलटू आणि दुसरीकडनंही असंच खमंग छान शिजवून घेऊ. म्हणजे दोन्हीकडनं छान झालं की मधनंही तो छान तयार होतो आणि आपला नाश्ता क्रिस्पी आणि नरम अशा पद्धतीचा खूप छान लागतो. हा नाश्ता अगदी झटपट तयार होतो, तर तुम्ही हा नक्की करून बघा आणि आवडला तर आपल्या Megha's Marathi Recipe चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि मी अशाच सोप्या सोप्या आणि घरगुती साहित्यातल्या रेसिपी टाकत असते, त्याही नक्की बघा आणि कमेंट करून कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. या नाश्त्याच्या प्रकाराला तुम्ही काय नाव द्याल. Thank you, धन्यवाद.